माझं नाव सुनील बाबुराव जगताप, राहणार लोणी, तालुका Khandala, जिल्हा सातारा. अ, मान्य तहसीलदार यांनी काल रोजी दिनांक एकवीस बारा दोन हजार तेवीस लोणी गावातील लोणी गावामध्ये अ, चुकीच्या पद्धतीने कब्जे वाटपाचा प्रयत्न केलेला आहे. त्या संदर्भात लोणी गावचे जे तलाव आहेत ते आमच्या वाट्यात वाट्याला देऊन त्यांनी आमच्यावर अन्याय केलेला आहे. तसेच जगन्नाथ भोसले यांचाही आमच्या वाटपामध्ये त्यांचा गट घेतात, ज्याचा काही संबंध नसताना त्यांनी आमच्या अ, वाट्याला त्यांचं क्षेत्र दिलेलं आहे. तरी कोर्टाचा कोर्टाने सांगितलेलं आहे की हे गट वगळून हे वाटप करावे, तर यांनी चुकीच्या पद्धतीने मगरुरीने शा पोलिसांचा गैरवापर करून आमच्यावर दबाव टाकून हे गट त्यांनी वाटपात घेऊन आमच्या कुटुंबावर आमच्यावर अन्याय केलेला आहे. स कोर्टाचाही उल्लंघ नियम अ, नि- आदेशाचं उल्लंघन केलेलं आहे. एवढं सगळं क सांगून प्रत्येक वेळी आम्ही त्यांना हे अ, वारंवार अर्ज करूनही त्यांनी त्यांनी लक्ष दिलेलं नाही आणि यांनी चुकीच्या पद्धतीने कब्जा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा कब्जाचा उद्या त्यांनी कब्जापट्टी तयार केली तर आमच्यावर होणारा अन्याय आमच्यावर होणारा अन्याय आमच्यावर अ, जो अ, कब्जापट्टी तयार केली तर आम्ही यांच- अ, तयार झाली तर आम्ही सहकुटुंब सहपरिवार ज्या दिवशी यांची क कब्जापट्टी तयार होईल त्या दिवशी आम्ही सहकुटुंब सहपरिवार आम्ही आत्मदहन करणार आहोत. एवढं. आणि हे चुकीचं केलेलं आहे, त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी माझी विनंती आहे.